वाव, तर इथं बघू शकता व्यवस्थित मस्तपैकी अशी बांगड्याची करी झालेली आहे इथं. हॅलो, जय शिवराय सगळ्यांना. तर आज ज्ञानेश्वरने मी फिश फिश करी करणार आहे. तर इथं गोव्यामध्ये आम्ही आहे दोघं पण आणि दोघांच्या पण मंडळी गावाला गेले आहेत. त्यासाठी आता मी बॅचलरचा <laughs> पहिलाचा उपयोग करणार आहे इथं. तर त्यासाठी इथं बघू शकता फिश आणलेले आहेत, तीन बांगडे आहेत आमच्याकडं. तर याची कढी करणार आहे मी. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेल की आम्ही कशा पद्धतीने केलेले आहे आणि ज्यांना कुणाला नाही येत त्यांना पण समजेल की कशा पद्धतीने करायचं आहे. आणि जर आमची काही चूक झाली तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती कोण नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. तर दाखवतो पहिला अगोदर ज्ञानेश्वर स्वच्छ कसं करणार आहे ते बांगडे, म्हणजे कोणाला जर मुलींना वगैरे नवीन कुठल्या जमत नसेल तर त्यांना पण समजेल की कसं क्लीन करायचं ते. चला तर मग टाईम न वेस्ट करता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर बांगड्याच्या वरच्या साईडला खवलं असतात, ते व्यवस्थित विळ्याच्या किंवा एका चाकूच्या सहाय्याने अशा प्रकारे काढायचे आहेत, जसं आम्ही इथं व्हिडिओमध्ये दाखवत आहेत त्याप्रमाणे. तर बांगड्याला जास्त काही नसतात, तर वरच्या साईडला असतात, ते काढावे लागतात. तर अशा पद्धतीनं तुम्ही पण काढा, तुम्हाला बघून समजेलच की कशा प्रकारे काढायचं असतं ते. आणि लहान लहान शेपड्या वगैरे असतात त्या पण कट करायच्या लागतात. तर बांगडे कसे स्वच्छ करा हे व्यव करतात हे व्यवस्थित बघा. हे बघा, अशा डोक्याच्या साईडनं काढायचं आहे आणि आतमध्ये इथं इथं बघू शकता त्यांची जी पोटामध्ये घाण असते ती व्यवस्थित काढायची असते, नाहीतर काय होतं कडूपणा लागतं आहे. त्यासाठीच व्यवस्थित घाण तेवढी काढायची लागते बांगड्यामध्ये. तर व्यवस्थित बघून घ्या, म्हणजे तुम्हाला पण समजेल की कशा प्रकारे बांगड्याची घाण वगैरे काढतात ते आतमधली. तर काढून ती व्यवस्थित टाकायची आहे. त्याच्यानंतर मस्तपैकी असं स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे. तर व्हिडिओ व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हाला नक्कीच समजेल. स्किप न करता बघा, म्हणजेच तुम्हाला व्हिडिओ सगळा कळेल की कशा प्रकारे काढा काढायचे ते घाण वगैरे.
तर आता घाण काढून झालेलं आहे आमची बांगड्यामधील. तर आता व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे परत एकदा. तर अशा प्रकारे व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण पुढची सुरुवात करूया.
तर हा आमचा मासा कंप्लीट झालेला आहे क्लीन. अजून शेपडी वगैरे कट करायची आहे, त्याची पीस वगैरे करायचे आहेत अजून.
तर आता बांगडे धुवून झाल्यानंतर चला तर मग आता याचे पीस करूया. तीन तीन पीस करूया याच्यामधले आता. तर लहान जे शेपड्या पंख वगैरे असतात ते कट करायचे आहे बघा, ते व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे सर्वात आधी. आणि त्याच्यानंतर त्याचे पीस करायचे आहेत एका विळ्याच्या किंवा चाकूच्या तुमच्याजवळ काही अवेलेबल आहे त्यां जे यूज करता त्याच्या सहाय्याने कट करून घ्यायचं आहे पीस वगैरे. तर चला तर मग आम्ही पण कट करत आहे इथं. तर आता आमचं बांगडे जे आहेत ते व्यवस्थित क्लीन करून कट वगैरे करून संपायला आले आहेत. तर ह्याच्यानंतर रेसिपीला सुरुवात करणार आहे. तर स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला नक्कीच समजेल.
तर सर्वात आधी आम्हाला मसाला करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथं बघू शकता, इथं अद्रकचे पीस आहेत, लस कांदा आहे, खोबरं, टोमॅटो, कोथिंबीर एवढे साहित्य घेतलेले आहे. तर हे आम्ही सर्व अगोदर मिक्सरला लावून घेऊया, त्याच्यानंतर मग पुढची प्रोसेस करूया. आम्ही इथं आलं लसूण पेस्ट विकत नाही घेत आहे, कारण की हे घरीच बनवत आहे. तर घरी बनवलेलं चांगलं असतं आहे, त्यासाठी आम्ही घरीच करत आहे. तर इथं बघू शकता सगळे आमचे मटेरियल जे आहेत मसाल्याचे ते घातलेले आहेत. तर चला लगेचच मिक्सरला लावून घेऊया.
ओके, तर इकडं मसाला आमचा झालेला आहे मिक्सरला लावून. चला तर मग आता लगेचच फोडणी टाकूया. तर आम्ही फिश करी कढईमध्ये करणार आहे. तर चला तर मग कढई ठेवलेला आहे इथं, गॅस वगैरे ऑन केलेला आहे. चला तर लगेचच तेल घालून चालू करूया. तर तेल इकडं गरम झालं की लगेचच लसूण टाकायचे आहे फोडणीसाठी. तर तेल गरम झालेलं आहे आता. चला तर मग लसूण टाकून घेऊया. तर लालसर कलर आलेला आहे आता. तर आता ह्याच्यामध्ये मसाला घालायचा आहे. तर आता तुमच्या जे मसाला घातलेला आहे त्याच्यामध्ये तिखट मीठ वगैरे टाकायचं आहे. तर सर्वात आधी हळद टाकून घेऊया आणि तिखट तुमच्या तिखटाप्रमाणे टाकायचं आहे, म्हणजे जेवढं तिखट वगैरे किती आहे ते बघून असं अंदाजावरती तुमच्या. तर आम्ही दोन चमचे घातलेले आहे इथं, कारण की जास्त काय नाही आहे, आम्ही दोघांसाठी थोडीच करणार आहे आता. इथं बघितलं असाल तुम्ही, कारण त्यासाठीच आम्ही तीनच फिश आणलेले आहेत इकडं बांगडे. असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. याच्यामध्येच आता अजून गरम मसाला वगैरे टाकून घेऊया. तर आता गरम मसाला थोडा टाकून घेऊया. मसाला टाकून झाला की व्यवस्थित असं परतून घेऊया व्यवस्थित. तर याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आहे. थोडं शिजवून घेऊया याच्यामध्ये एक पाच मिनिटं. तर फिश मसाला पण याच्यामध्ये टाकून घेऊया थोडा. जेवढी तुमची क्वांटिटी आहे तेवढाच टाकून घ्यायचा मसाला. जास्त पण मसाला घातला तर मग चव नाही येणार ते व्यवस्थित. तर जेवढी तुमची जी कढी वगैरे आहे, जी म्हणजे बांगड्याचा रस्सा वगैरे आहे, त्याच्या अंदाजेनुसार तुम्हाला इथं मसाला वगैरे जे काही इन्ग्रेडियंट्स आहेत ते तुम्हाला यूज करायचे आहे ते व्यवस्थित. तर आता व्यवस्थित पाच मिनटं झाकून ठेवूया, म्हणजेच मसाल्याला मस्तपैकी असं तेल सुटेल. त्याच्यानंतर मग पाणी वगैरे जे आहे ते पण घालायचं आपण. तर तुम्हाला पुढं समजेलच कसं काय करायचं आहे ते.
तर पाच मिनटं झाकून ठेवून वेट करूया. वाव, तर इथं बघू शकता मस्तपैकी असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला. तर याच्यामध्ये आता चवीपुरती चवीपुरता मीठ टाकून घेऊया. तर मीठ टाकून घेऊया थोडंसं चवीपुरता. तर अजून एकदा मिक्स करून घेऊया इथं. मसाल्याचा वास मस्त असा सुटलेला आहे इथं. तर याच्यामध्ये आता पाणी टाकून घेऊया आम्ही, कारण की पाण्यामध्ये वगैरे मस्तपैकी शिजतंय. जेवढी तुम्हाला कढी हवी आहे तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे. तर एवढं पुरेसं आहे. तर पाणी ओतून झाल्यानंतर आम्ही बांगडे याच्यामध्ये सोडून देऊया. तर अशा प्रकारे बांगडे सोडून द्यायचे आहेत. आणि ह्याच्यामध्ये आता कोकम पण टाकायचं आहे आपल्याला. तर लगेचच कोकम टाकून घेऊया. तर आता कोकमच्या एक चार पाच पाकळ्या टाकून घ्या इथं बघू शकता, कारण की मस्त असं आंबट वगैरे होतं आहे. कोकमशिवाय टेस्ट नाही येत. तर आता कोकम फिश वगैरे सगळं घालून झालेलं आहे. तर आता दहा मिनटं ह्याच्यावरती प्लेट वगैरे झाकून दहा मिनटं ठेवूया, म्हणजेच व्यवस्थित बांगडे पण शिजवून येतील. जास्त नाही शिजवायचं आहे, कारण की ह्याच्यामध्ये काय मटन चिकन वगैरे ह्याला टाईम लागत नाही. थोडंसं एक दहा मिनटं म्हणजे पुरेसं होईल आणि जो मसाला वगैरे आहे तो उतरेल. तर चला तर मग दहा मिनटं ठेवूया आणि नंतर बघूया आपलं फिश कढी रेडी होते. चला तर मग आता दहा मिनटं झालेले आहेत आपली, तर बघूया. वाव, तर इथं बघू शकता व्यवस्थित मस्तपैकी अशी बांगड्याची करी झालेली आहे इथं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर परत एकदा सांगतोय, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पण शेअर करा. चला तर मग अशाच नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.